पुंडरीक वरदा ज्ञानदेव पंढरीनाथ गोपाल कृष्ण उमापती महा पवन सुत हनुमान बोलो रे भाई सब. पुंडरीक वरदा ज्ञानदेव पंढरीनाथ माऊली जगद्गुरु तुकाराम छत्रपती धर्मवीर जिजाऊ भारत माता उत्तरेश्वर भगवान गणपती बाप्पा नर्मदेश्वर महाराज. विठाला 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 विठाला. देवे केले कैसे कैसे उद्धरिले अनायासे. ऐका नवलयाचे ठेव नेने काही भक्तिभाव. कैलासासी नेला भिल्ल पानेरी बैसला. पंखाच्या फडत्कारी उद्धरोनी नेली घारी. वाक्य संपल्यावर टाकायचं, वाक्य संपल्यावर थाप टाकायची. चोरे पिंडी दिला पाव त्याच्या पूजने धाये देव. तुका म्हणे भोळा स्वामी माझा हा कोवळा. ऐका नवलयाची ठेव नेने काही भक्तिभाव. पांडुरंगा करू प्रथम.
पांडुरंगा करू प्रथम.
पोरं शांत राहा बेटा, बाजूला बसवा त्यांना. एकाचे चार होते. हा, हो, बाजू बाजूला. ते गोपुरात तेच दिसतात त्यांना.
त्यांच्या कृपा कथेचा विस्तार,
ते ते लहान लेकरं, लेकरं म्हणतोय लहान, बाजूला बसवा.
कथेचा विस्तार.
बाजूला बसवा ना, ते जागा नव्हती.
आदि सद्गुरु दास तुम्हाला. कैलाशीचा देव भोळा चक्रवर्ती, कैलाशीचा देव भोळा चक्रवर्ती, पार्वतीचा पती योगीराज.
सरकून घ्या पुढे, पुढे शेंगडे सरकून घ्या. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दळाळा तुमचा अनुग्रला दलो पावन झालो चराचरी मी कळा कुसरी काहीच नेने बोलतो वचन अंती भाविका. वाक्य संपलं बरं का त्या गत्ता गत्ता म्हणतात त्याला नाही का, असं त्याचं नाव ता आहे. वाक्य संपलं पाहिजे. प्रथम नमन करू गणनाथा, प्रथम नमन करू गणनाथा,
प्रथम नमन करू गणनाथा,
उमा शंकराची आसुता, उमा शंकराची आसुता,
उमा शंकराची
चरणावरी ठेवूनी माथा, चरणावरी ठेवूनी माथा,
चरणावरी ठेवून चरणावरी ठेवून
साष्टांगी आता दंडवत,
साष्टांगी आता दंडवत,
साष्टांगी आता दंडवत.
साष्टांगी आता दंडवत. प्रथम नमन करू गणनाथा, प्रथम नमन करू गणनाथा, प्रथम नमन करू गणनाथा, प्रथम नमन करू गणनाथा. प्रथम नमन करू गणनाथा, उमा शंकराची आसुता, चरणावरी ठेवून माता,
दुसरी बंधू सारजा जे चतुर्णाचे आत्मदावान सिद्धे पाविजे सहजा तिच्या चरणवजा दंडवत. आता वंदू देव ब्राह्मण ज्यांचे पुण्य पावन प्रसन्न होते श्रोते जनतया माझे दंडवत. आता वंदू साधू सज्जन नित्य हृदय हरीचे ध्यान विठ्ठल नाम उच्चारते जनतया माझे दंडवत. आता नमो रंगभूमिका कीर्तने उभे होते लोका टाळ मृदंग श्रोते देखा तया माझे दंडवत. ऐसे नमन करुणी सकळ हरिकथा बोली बोबड्या बोला अज्ञानी म्हणून या फुल्या बाळा चालवी सकळा नामा म्हणे विठ्ठल विठ्ठल. पुंडलिक वरदा ज्ञानदेव पंढरीनाथ माऊली जगद्गुरु उत्तरेश्वर भगवान गणपती बाप्पा. विठ्ठल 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 विठ्ठल. देवे केले कैसे कैसे उद्धरिले अनायासे, ऐका नवलयाचे ठेव नेने काही भक्तिभाव. प्रस्तुत कीर्तन रूपी सेवेकरता घेतलेला अभंग देऊळचे सुप्रसिद्ध साधू जगद्गुरु जगत वंदनीय श्रीमंतजी तुकोबारायांचा, ज्यांच्या दरबारात सेवा आहे त्यांचं महत्त्व सांगणारा. अभंगावर बोलण्यापूर्वी थोडासा परिहार. इथल्या टिळक मित्र मंडळाच्या वतीनं सर्व मंडळांनी मला दिलेलं नमन निमंत्रण, त्या धनंजयजी सोलापुरे, योगेश पडसे आणि त्यांचे सर्व मित्र, या सर्वांनी केमकराच्या वतीनं निमंत्रण दिल्यामुळे पुन्हा इतिहास घडला. तीस वर्षांनी केमकरांच्या दर्शनाचा लाभ झाला. एक आमचे डॉक्टर करंदीकर, त्यांच्या जीवनात जो इतिहास घडला ते गाव केम आहे. नाही तर इंजेक्शन, गोळ्या, औषधं, रोग्यांची सेवा एवढंच होतं त्यांचं. पण ते माझ्यासोबत इथे आले, गळ्यात टाळ घेऊन उभे राहिले तीस वर्षापूर्वी.
तिथून त्यांना जी परमार्थाची आवड निर्माण झाली, पुढे आमचे डॉक्टर साहेब थोर प्रवचनकार झाले. हा इतिहास केममध्ये घडला. ते आज इथे उपस्थित आहे. जमदाड आहे, खंडा भाऊ आहे, सोबतचे सगळे आहे. त्यांच्याकडे आमचा मुक्काम असायचा कुर्डवाडीचे भगवंतराव जमदाड, ते गेले पण त्यांचे चिरंजीव आले. इथे आल्या आल्या उत्तरेश्वर दरबारात तिथल्या पुजारी मंडळींनी आमचं स्वागत केलं. तिथल्या सगळ्या कौशल्या माईनं ओवाळलं. इथं आल्यावर उत्तरेश्वर संस्थांच्या वतीनेही स्वागत झालं, टिळक मित्र मंडळाच्या वतीनेही स्वागत झालं आणि संप्रदायाप्रमाणे तेही स्वागत झालं. या संबंधाने उपस्थित पूजनीय महात्मेजी त्यांनाही नमस्कार करतो. थोर मृदंगाचार्य महाराज तुम्हालाही नमस्कार. या महिन्यात दोन तीनदा आमच्या मागं लागलेले हार्मोनियम वादक तुम्हा तुम्हालाही नमस्कार. सर्व गायनाचार्य महाराज, टाळकरी महाराज, पाठीमागचे टाळकरी, इकडचे टाळकरी, विनेकरी, भालदार, चोपदार, अतिशय सुंदर साऊंड सिस्टीम अशीच ठेवायची नऊ तीस पर्यंत. तुम्हालाही नमस्कार. शूटिंगवाले तुम्हालाही नमस्कार. एकोणचाळीस वर्षे झाले टिळक मित्र मंडळाचं हे पारमार्थिक कार्य चालू आहे. पस्तीस वर्षे अखंड सेवा आहे. त्यांची दखल करमाळा पोलीस स्टेशनच्या द्वारा घेण्यात आली, त्यांना पुरस्कारही मिळाला. सामाजिक कार्य म्हणून त्यांच्या कार्यालाही धन्यवाद. आणि त्या टिळक मित्र मंडळाच्या वतीनं आणि इथल्या संस्थांच्या वतीनं अतिशय सुंदर नियोजन केलं. भागवा भागवी नाही, काट कसर नाही, म्हणून संयोजकाला धन्यवाद देतोच, पण त्यांच्या विनंतीला मान देऊन आपणही लांबून लांबून येऊन त्यांच्या कार्यक्रमाचं सौंदर्य वाढवलं, म्हणून संयोजकाच्या आणि केमकराच्या वतीनं स्वके मायबापालाही धन्यवाद देतो. विठ्ठल विठ्ठल. महादेव टेकडीचे महात्मे आपल्या सोबत असायचे, ते गेले. आम्ही लहान असताना केम नागपूरला गाजलं होतं गायन कलेमध्ये. ते केमचे नागा.
आडनाव माहिती नाही आम्हाला, पण केमचे नागा अख्ख्या नागपूर जिल्ह्यात प्रसिद्ध होते. अरे गेलेल्या व्यक्ती येत नाही, पण अशा वेळेला त्यांच्या आठवणी येतात. गए हुए कभी आते नहीं, लेकिन ऐसी अवसर पर उनकी याद आती है, म्हणून स्मरण केलं. विठ्ठल. सगळीकडे गणेश उत्सवाचा कार्यक्रम महाराष्ट्रभर नाही डॉक्टर साहेब, भारतभर चालू आहे. ते लेकरू खाली बसून घ्या मावशी, आल्यापासून ते खेळतंय. तुम्हाला नाही त्याचं वाटत काही, पण शेजाऱ्यांचं नुकसान होते. बाबा तीस वर्षांनी आला. हा कार्यक्रम बंगल्यावर करायचा खेळण्याचा. हे एवढा आटापिटा श्रवणासाठी केला लोकांनी, समजून घेणे. विठ्ठल विठ्ठल. पुंडलिक ज्ञानदेव पंढरीनाथ माऊली महाराष्ट्रभर नाही भारतभर चालू आहे गणपती उत्सव. उद्या विसर्जन आहे. पण पण काय, क्वचित नसीबवान गणपती आहे त्यांना सध्या चांगलं ऐकायला मिळतं. अरे नाही तर सगळे गणपती विसर्जनाचीच वाट पाहतात बसल्यापासून. सगळे गणपतीची प्रार्थना करतात, पण सध्याचे गणपती उंदराची प्रार्थना करतात की मला भक्ताच्या संकटातून वाचवा. अरे वाजत गाजत आणतात, डीजे लावून आणतात, मिरवणूक काढतात, ब्राह्मण मंडळीला बोलून मंत्र, पुष्पांजली, माझी स्थापना, नंतर आरती होते. आणि आरती झाल्या झाल्या मला विचारलं जातं, मेरे अंगनों में तुम्हारा क्या काम है? काय म्हणत असून गणपती, का तुम्हीच कुर्डूवाडीहून आणला रे, बसवला आणि बसल्या बसल्या विचारता अंगण में तुम्हारा क्या काम है? अरे गणपतीला जर आम्ही देव समजत असेल तर देवाला आवडतं ते करणं याचं नाव भक्ती आहे. मग देवाला काय आवडतं? आवडे देवासी तो
तो ऐका प्रकार,
आवडे देवासी तो ऐका,
आवडे देवासी तो ऐका प्रकार,
आवडे देवासी तो ऐका प्रकार.
नामाचा उच्चार रात्र दिवस,
नामाचा उच्चार रात्र दिवस, नामाचा उच्चार रात्र दिवस.
आवडे देवासी तो प्रकार नामाचा उच्चार रात्रंदिवस, नामाचा उच्चार रात्रंदिवस.
आम्हाला आवडतं ते करणं ही भक्तीच आहे. पण डॉक्टर साहेब, याचं नाव गोचिडी भक्ती आहे. गोचिडी. नाथ बाबा लिहितात, गोचिडा आवडे म्हशी पण गोचिड नावडे तिसी. मराठी कळते ना? खरं सांगा, गोचिडाला म्हैस आवडते का म्हशीला गोचिड? इमानदारीने बोला. म्हशीला विचारा, ती म्हणते काय करू महाराज, ते अशा ठिकाणी चिकटलं, मलाही तोडून फेकता येत नाही, मालकही लक्ष घालत नाही. म्हशीला आवडत नाही. गोचिडाला विचारा, गोचिडा तू कधी जाणार आहे? तुम्हाला मेलो तरी जाणार नाही, मस्त मजा आहे. म्हणजे गोचिडाला म्हैस आवडते, म्हशीला गोचिड आवडत नाही. तसं आम्हाला आवडतं ते करणं ही गोचिडी भक्ती आहे. मग देवाला आवडतं ते, आवडे देवासी तो एका प्रकार प्रमाण गेलं. गणपती विघ्नहर्ता देव आहे. एखाद्या घरामध्ये जर चार भाऊ असेल तर आवडीनुसार वाहन खरेदी केल्या जातं. मोठा भाऊ बुलेट घेतो, दोन नंबरचा राजदूत घेतो, तीन नंबरच्याची हिरो होंडा असते, धाकट्याची सुझुकी. तो प्रकार गणपती बाप्पाच्या घरात आहे. वाहनं सांगतो, वाहनं. मम्मीचा वाघ, पप्पाचा बैल, भैयाचा मोर आणि गणपतरावचा उंदीर. घरी गेल्यावर डोकं चालवा, यांचं जमतं का? एका घरातल्या मोटरसायकली सांगितल्या मी. अरे कायम पार्वतीचा वाघ महादेवरावच्या बैलावर टपला, कार्तिक स्वामीचा मोर शंकररावच्या गळ्यातल्या सापावर टपला, शंकररावच्या गळ्यातला साप गणपतरावच्या उंदरावर टपला. अरे इथं वाहना वाहनाचं जुळत नाही. मांडीवर पार्वती आहे डॉक्टर साहेब, डोक्यावर गंगा, आणि दोघीची भांडणं आहे. गंगा गौरी दोघी भांडती, मस्तकात उष्णता, माथ्यावर शीतलता नामचंद्र आहे. एवढे विरोधाभासी धर्मशंकराच्या घरात असून घर सुरळीत का चाललं? याचं उत्तर रिंग मास्टर गणपती आहे.
हे हे त्याचं उत्तर आहे. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची. आरती सर्वांना पाठ आहे, पण आम्ही समजतो तेवढी सोपी नाही. इथं जेवढे बसले डॉक्टर साहेब त्या सर्वांना ही आरती माहिती आहे. इकडे बरं आहे, पण मुंबईला आता खंडणी आहे गणपती उत्सवाच्या. बरमोडा घालून पाच पन्नास पोरं येतात. वर्गणी आतरून झालं पेपरवाला, काय कशाची गणपती उत्सव किती आहे? पाच हजार. एवढं कसं काय महाग आहे, कसं काय म्हणे? तर त्याला द्यावं लागते का? बरमुड्याशी गाठ आहे बारा महिने. देतो बाबा. किती दिवस झाले रे इथं तुमचं मंडळ? दहा वर्ष झाले. मग आरती म्हणून दाखवा. मंडळ इथं टिळक मित्र मंडळ नाही म्हणत, तिकडे एकमेकाकडे पाहतात. अरे आरती, मग एखादा म्हणतो येते ना, हा म्हटलं म्हटलं. आता आरतीचा अर्थ सांगा. सुख करता सुख प्राप्त करून देणारा, बरोबर आहे. दुःख हरता दुःखाचं हरण करणारा, बरोबर आहे. पुढचं वार्ता विघ्नाची. सांगा आता तुम्हाला आव्हान आहे माझं, काय डोकं चालवता? सुख करता सुख प्राप्त करून देतो, दुःख हरता दुःखाचं हरण करतो, आणि वार्ता विघ्नाची, रोज रोज तुमच्या विघ्नाची वार्ता घरी आणून देतो. बसवेल का पुढच्या वर्षी गणपती बाबा? म्हणून इंग्रजीपेक्षा कठीण मराठी आहे.